मागील काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आता राज्यात जोर पकडण्यास सुरुवात केली आहे. अशात हवामान विभागानं पावसाबाबत एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. पुढील 4 दिवस राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडणार असून या ठिकाणी हवामान विभागानं अलर्ट जारी केलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार दक्षिण महाराष्ट्र ते केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात येत्या 30 जून ते 3 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये मध्य स्वरूपाचा पाऊस पडेल. पश्चिम व मध्य महाराष्ट्रात आजपासून 1 जुलैपर्यंत जोरदार पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुढील 4 दिवस ठाणे, सिंधुदुर्ग, सातारा आणि नाशिकमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. पुण्यासह सातारा आणि कोल्हापूरमध्ये हलक्या ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता असून या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.